जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली, सामाजिक कार्यकर्ता, ठाणे सर, ठाणे जिल्हा. ठाणे महानगरपालिका कमिशनर साहेब सौरभ राव साहेब यांनी माहिती दिली आहे. आता अनधिकृत बांधकाम शोधण्यासाठी ए आय पद्धतीचा वापर करणार आणि काय ब्लॉकचेन वापर करणार आहे नवीन पद्धती अनधिकृत बांधकाम शोधण्यासाठी. पण या बाबतीचा माझा तीव्र निषेध आहे, कारण टॅक्स पेयर आणि समस्त जनतेचा पैसा कसा वाया घालवायचा हे ठाणे महानगरपालिका आयुक्त साहेबांना अगदी चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आता ए आय पद्धतीने अनधिकृत बांधकाम काय शोधणार आहे? ज्या वॉर्ड ऑफिस ऑफिसमध्ये अनधिकृत बांधकाम होतात त्याच्या हजारो तक्रारी येतात. यांच्या जे अधिकृत ट्विटर आहे, ट्विटरवरती अधिकृत फेसबुक अकाउंट आहे, त्याच्यावरती जे सामाजिक कार्यकर्ते, अनेक पत्रकार आहे, अनेक लोक आहे एरियाचे, ते अनेक तक्रारी टाकतात. सहाय्यक आयुक्त त्यांना भेटतात, तरी ते लोक कुंभकर्णचे झोपमधनं सहाय्यक आयुक्त स्वतःच्या वैयक्तिक फायदेमधनं जागत नाही, कुंभकर्ण झोपेमधनं जागतच नाही आणि आयुक्तांची दिशाभूल करतात. मग आता ए आय पद्धती येऊन लाखो रुपयाच्या परत कॅमेरा बसवा, कोणाला टेंडर द्या, परत टेंडरचे कमिशन काढा, म्हणजे समोरच्या डायरेक्ट लोकांना बेवकूफ बनवा आणि स्वतःचे आर्थिक फायदा करून घ्या. हे आयुक्त साहेबांच्या मला वाटतं ध्येय असा झाला आहे. यासाठी योग्य पाऊल म्हणजे लेखी तक्रारी पण मी मुख्यमंत्री साहेबांना देणार आहे, कारण ए आय पद्धती म्हणजे नवीन कॅमेरे आणायला लागेल, टेंडर टेंडर काढायला लागेल, बरोबर. पण काय गरज पडली आहे? लवकरात लवकर मी मुख्यमंत्री साहेबांना तक्रार देणार आहे की जे हे जे टेंडर काढणार आहे का नवीन पद्धती आणणार आहे, ते हे जे प्रस्ताव आहे यांचे, हे प्रस्ताव कॅन्सल केला जाईल, करावा आणि लोकांचा जे पैसा आहे ते वाचवावा. या अगोदर तुम्हाला माहित असेल, मी एक माहिती दिली होती अनधिकृत बांधकाम आणि त्या ठाणे महानगरपालिका यांचे सही सिक्के, खोटे सही सिक्के, बोगस यांची संपूर्ण माहिती आयुक्त साहेब सौरभ राव, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता यांना सर्वांना लेखी दिली आहे मी. काय काय करून घेतात त्यांनी, कुठले गुन्हे दाखल केले, काय नाही ना. म्हणजे नुसतं स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी काही ना काही नवीन नवीन प्रयोग करा जनतेवर आणि जनतेची दिशाभूल करा, हे यांच्या मुख्य ध्येय. जय हिंद.